अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल ajit pawar वेश बदलून दिल्लीला जायचे.
हे किती रूप बदलू शकतात ह्याचं उदाहरण आहे. आणि करायचं तर निधड्या छातीने करायचं ना. मी कोणाला घाबरत नाही, जे करतो ते समोर करतो. ते एक म्हणजे महाराष्ट्रातला तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एक बहुरूपी नावाचा एक म्हणजे जातीतला हे होता, मागासवर्गीय जातीतनं एक बहुरूपी नावाचा खेळ चालायचा. म्हणजे तो व्यवस्थित वेगवेगळी रूपं घेऊन यायचा, त्याला बहुरूपी म्हणायचे. हा एवढा मोठा कलाकार मिळाला महाराष्ट्राला बहुरूपी. त्यांचे कानटोप्या घातलेले फोटो, गॉगल घातलेले फोटो ते त्यांनी काढून पण ठेवले होते. माणसाच्या चारित्र्यामध्ये हे सगळं रटलेलं असतं. हे किती रूप बदलू शकतात ह्याचं उदाहरण आहे. आणि करायचं तर निधड्या छातीने करायचं ना. मी कोणाला घाबरत नाही, जे करतो ते समोर करतो. मी जे करतो केलं म्हणजे केलं. रपून टोपी घालून, गॉगल घालून, रेनकोट घालून, अरे काय यार. महाराष्ट्राला एक चांगला बहुरूपी मिळाला, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राला एक फुसवणारा मुख्य उपमुख्यमंत्री मिळवणार. माणूस म्हणून जगायचं असेल तर ताठ मानेने जगा. सत्तेसाठी इतकी लाचारी पकडून आपला वेशच बदलायचा म्हणजे तुम्ही स्वतःला बदलतात. ह्याच्या पुढे बहुरूपी म्हणून त्यांना एखाद्या चित्रपटात चांगली ऑफरसुद्धा येऊ शकते. नशीब दाढीबिडी वाढलेले फोटो बिटो नाही पाठवले. आणि ही बातमी त्यांनी एका खासदाराच्या घरी जेवत असताना खा त्या सगळ्या पत्रकारांना सांगितली. आणि ही बातमी अजून हायलाईट कशी नाही झाली ह्याचे फोन पण केले. जेवढे पत्रकार त्यांचे मित्र आहेत तेवढे आमचेही मित्र आहेत. म्हणजे किती हौस की माझी बातमी लावा, ती पण ही एखादी चांगली विकासाची की बाबा मी जी एस टी काउन्सिलच्या मीटिंगला गेलो नाही तर मी तिची भरपाई करीन आणि महाराष्ट्राला मदत करीन. मा-, मी महाराष्ट्राची क्षमा मागतो की मी, अं, दिल्लीच्या नेतृ-, भाजप नेतृत्वाला भेटवा भेटायला दुपारी रात्री एकला निघायचो, रात्री पाचला परत यायचो. ते मी केलं, पण मी दुपारी एकला जाऊन रात्री संध्याकाळी पाचला परत नाही आलो. जेव्हा जी बैठक असते तेव्हा मी जायचो नाही, कारण मी झो-, तेव्हा आराम करायचो थोडा, रात्री जावं लागायचं. सांगितलं असतं तर बरं झालं असतं. मी वेशभूषा करून गेलो, त्याच्यात तुम्ही बातम्या का लावत नाही?
काय बोलायचं? आणि हे महाराष्ट्राचे भावी नेतृत्व.
मी तुम्हाला कधी सिद्ध करून द्यायला तयार आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, मी गेले पाच सहा दिवस मीडियामध्ये देखील बघतोय, पेपरमध्ये देखील बघतोय, काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलंय की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल ajit pawar वेश बदलून दिल्लीला जायचे. धादांत खोटं आहे. पत्रकार मित्रांनो, मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम, काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं. अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा ajit pawar नाव बदलून गेले. अरे मी राज्याचा पस्तीस वर्ष, काही काळ मी खासदार राहिलोय, काही काळ मी आमदार राहिलोय, काही काळ मी राज्यमंत्री राहिलोय, काही काळ मी विरोधी पक्ष नेता राहिलोय, काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलोय. एक जबाबदारी मला पण कळते. एखाद्याने स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे. त्याच्या संदर्भात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आणि खुशाल काही पण बडबडतात. कोण बहुरूपी म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय.
आता तुम्ही बटन दाबावं लागेल.
म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे.
विनोद.
दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत याच्यामध्ये तसूभर देखील तथ्य नाही. आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं, आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगाणाचा कार्यक्रम माझा होता, खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीन पवारांनी घेतलेला होता. जाताना मला इथनंच जावं लागत होतं. काही जण मला भेटायचं म्हणत होते, ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचंय. मी म्हणालो की कशाला मुंबईला येता, आमचे सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे, रोडवरच आहे, तुम्ही तिथं या, मी तिथं तुम्हाला भेटतो. म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल, मला लोकांना कसा कमी त्रास होईल, कार्यकर्त्याला कसा कमी त्रास होईल, आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न. त्याच्यामध्ये वाटेल ते काही काही जण सकाळचा नऊचा भोंगा लागतो, त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं, अरे काय केलं, उगीच उचलली जीभ लावली टाळायला. त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं? मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो, मला समाज ओळखतो, मी कुठेही गेलो तरी असं काही. आणि काही कोण म्हणलं मिशाच लावल्या होत्या आणि टोपीच घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं, साफ चुकीचं आहे. त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल.
नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवली ना वेगवेगळ्या लोकांनी फार पार्लमेंटपासून इथपर्यंत, त्यांना थोडी नाही जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. उगीचच कुणीतरी बातमी लावतं एखादी चॅनल आणि त्या बातमीमध्ये कुठेही आधार नाही, त्या बातमीचा कुठेही पुरावा नाही, त्या बातमीमध्ये कुठं बाबा ते कॅमेऱ्यामध्ये कुठं बाबा ajit pawar गेले आणि काहीतरी त्यांनी वेगळंच हे केलेलं आहे, काही युनिफॉर्म परिधान केलेलं आहे, या प्रकारचे ज्या काही गोष्टी आहेत मी महाराष्ट्राला सांगतो, हे निव्वळ माझी बाजू. मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही, आपलं आपलं विकासाचं काम सांगायचं, आपल्या ज्या योजना आहेत त्या आपण लोकांच्या समोर सांगायच्या. आम्ही गरिबांच्या करता करतोय, आम्ही महिला.